CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा नगरपरिषदेमार्फत वेस्ट टू वेल्थ या संकल्पनेतून ज्येष्ठ नागरिक संघात वाचन कट्ट्यास प्रारंभ. चोपडा नगरपरिषद मार्फत स्वच्छ सर्वेक्षण व माझी वसुंधरा अभियान जिल्हाधिकारी महोदय यांच्या आदेशाने अंतर्गत वेस्ट टू वेल्थ या संकल्पनेतून ज्येष्ठ नागरिक संघात वाचन कट्ट्यास प्रारंभ. चोपडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील, उपमुख्य अधिकारी संजय मिसार, स्वच्छता निरीक्षक दीपाली साळुंखे, जयदेव देशमुख, प्रमोद डोंगरे, विलास पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते भारत मातेचे पूजन करून वचनकट्टा फीत कापून प्रारंभ करण्यात आला. यावेळी मुख्याधिकारी राहुल पाटील यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की ज्येष्ठ नागरिक यांना मोकळपण व मोकळेपणाने गप्पा मारता यावे व वाचन संस्कृती टिकली पाहिजे. यातून चोपडा नगर परिषदेच्या वतीने वेस्ट टू वेल्थ या संकल्पनेतून आपणास वाचनकट्टा सुरू करण्यात येत आहे. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघातील सर्व पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
हा एक आपल्या समाजातील महत्त्वाचा लढा आहे. त्यांचे जे अनुभव असतात, ज्ञान आहे, त्यांचं मार्गदर्शन आहे, ते सर्वांसाठी खूप अनमोल आहे. आणि जी पुढची जी पिढी आहे, तर त्या पुढच्या पिढीवर एक प्रकारचे संस्कार या ज्येष्ठ नागरिकांमार्फत होत असतात. आणि आपल्या चोपडा शहराचं भाग्य एकदम चांगलं आहे की इतकी मोठी संख्या असलेले सदस्य, म्हणजे जवळपास 350 सदस्यांच्या वरती इथं ज्येष्ठ नागरिक सदस्य आहेत. अशी मोठी संस्था आपल्या चोपडा शहरामध्ये आहे. त्यामुळे आपण चोपडा शहर आपलं खरंच भाग्यशाली आहे.
आणि विविध उपक्रम या संस्थेमार्फत येथे होत असतात, सामाजिक उपक्रम, सांस्कृतिक उपक्रम. आता मागच्या तपासणी शिबिर देखील आपण आयोजित केलेलं होतं, खूप अति चांगलं होतं. आणि प्रशासनाला देखील या आपल्या संघामार्फत वेळोवेळी खूप मदत झालेली आहे. जसं वयोश्री योजना असेल, आपली तीर्थदर्शन योजना असेल, आपलं जेव्हा इलेक्शन होतं तेव्हा स्वीपचा कार्यक्रम होता मतदान टक्के वाढवण्यासाठी, तेव्हा देखील आपली खूप मदत झालेली आहे. त्याच्यामुळे आमचं देखील कर्तव्य आहे की आम्ही आपल्याला सांभाळलं पाहिजे, आपली काळजी घेतली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून नगरपालिकेमार्फत येथे ओपन जिमची व्यवस्था करण्यात आली, इथं कच वगैरे टाकण्यात आलं, वृक्षारोपण करण्यात आलं. आणि आज हा खूप आनंदाचा दिवस आहे की आज आपण एक ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा म्हणून एक आपण वाचन कट्ट्याचं आपण आज सर्वजण मिळून येथे उद्घाटन करणार आहोत, जिथे नक्कीच आपल्याला त्याचा खूप आनंद त्याचा होईल, या संधीचा आपल्याला खूप आनंद होईल असा मला विश्वास आहे. आणि भविष्यात देखील अनेक उपक्रम घ्यायचं आमचं नियोजन आहे. फक्त आपला जो आशीर्वाद आहे असाच आमच्या पाठीशी राहू द्या आणि आपलं सरकार आम्हाला मिळवू द्या.
तो एकची धर्म जगाला प्रेम भावे करा तो एकची धर्म जगाला प्रेम भावे. जगी जे हीन अतिपतित जगाला प्रेम भावे करा तो एकची धर्म जगाला प्रेम भावे करा तो एकची धर्म जगाला प्रेम भावे. प्रभूची.
सर थोडं इकडे कॅमेराकडे. ठीक.
मी आता.
Thank you. ठीक.
शेणावरून.
तसेच ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व आपणा माझ्यासमोर बसलेले म्हणजे तुमच्या टीमनुसार काय म्हणता सर तुम्ही, मनोयुवा आणि माझ्यासमोर बसलेले असे मनोयुवा. सर्वात प्रथम मी सांगू इच्छिते की जेव्हा मी ज्येष्ठ नागरिक संघच्या गेटमध्ये घुसते तर मला असं अजिबात वाटत नाही हा प्रिमायसेस पाहून की हा ज्येष्ठ नागरिकांचा असेल, कारण की ती प्रशस्त असं ऑफिस आणि त्या बाजूला असलेली जिम, तर असं वाटतं की जणू काही तरुणांचाच परिसर आहे. इथं सकाळ आणि संध्याकाळ ही मनाने श्रीमंत असणारे, त्याचप्रमाणे अनुभवाची शिदोरी असणारे असे मनोतरुण इथं आज उपस्थित आहे. तर मी अशा सर्व मनोतरुणांनाही माझ्यातर्फे आणि नगरपालिकेतर्फे माझा स्वच्छ नमस्कार. आजचा कार्यक्रमाचा उद्देश हा एकच आहे की कार्यक्रमाचा उद्देश कार्यक्रम एकच आहे की आपले जे आमच्या माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्याकडे एक इच्छा व्यक्त केली की साहेब आमच्याकडे आम्ही पाहिजे तसं सगळं काही करू शकतो, तर त्यासोबतच एक वाचनाचं जे आम्हाला छंद असतो किंवा वाचनाचं एक महत्त्व आहे, तर त्याकरता आम्हाला एक वाचन कट्टा जर मिळाला तर खूप बरं होईल
Welcome to the world of Prothon.
किंवा करता आला तर बरं होईल की जेणेकरून आमच्या सगळ्या सदस्यांना
Welcome to the world of Prothon.
एकत्रपणे आम्हाला
Welcome to
मुख्याधिकारी साहेब यांना एकदा विनंती केली की जर आम्हाला सर्वांना एकत्र वाचनाचं न्यूज वृत्तपत्र एकही एकत्र गप्पा टप्पा मारता येण्याकरता जर काही व्यवस्था करता येत असेल तर तेवढी करून द्या. तर आमच्या साहेबांनी ते सर्व मनावर घेतलं आणि त्यांनी तुम्हाला सर्वांना बसण्यासाठी वेस्ट टू वेल्थ या संकल्पनेतून बागची निर्मिती केली आणि त्याचप्रमाणे वृत्तपत्र जे आहेत लोकमत, सकाळ, पुण्यनगरी, नवराष्ट्र, लोकशाही असे 8 प्रकारचे न्यूजपेपर जे आहेत ते न्यूजपेपरचे सुद्धा तुम्हाला वाचण्यासाठी व्यवस्था करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे ते वृत्तपत्र इतरत्र न पसरता ते योग्य ठिकाणी असावेत याकरता न्यूजपेपर स्टँडची देखील व्यवस्था ही केलेली आहे. आणि आजच्या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश हाच आहे की आजपासून तुमच्या सर्वांसाठी ह्या वाचनकट्टा हा सुरू होणार आहे आणि ह्या वाचनकट्ट्याचं उद्घाटन आज आपण तुमच्या मार्फत आणि चोपडा नगर परिषदेमार्फत अशा संयुक्त विद्यमानाने आज आपण सुरू करत आहोत.